नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव येथील गृहप्रकल्पातील सदनिकांसाठी अर्ज प्रक्रिया राबवलेली आहे. तर याच्या आपण विविध व्हिडिओज बनवलेले आहेत जे आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण या सदनिके जर तुम्हाला सदनिका मिळाली तर तुम्हाला पेमेंट कसं करायचं आहे बाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्हाला सदनिका मिळाली तर सर्वात आधी तुम्हाला 10% पेमेंट जे आहे ते करायचं आहे 15 दिवसाच्या आत. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला सदनिका वाटप पत्र म्हणजे अलॉटमेंट लेटर देण्यात येईल. त्यानंतर उर्वरित 90% जे आहे ते एका महिन्याच्या आत भरायचं आहे. तसेच सोडतीनंतर 45 दिवसाच्या आतमध्ये संपूर्ण रक्कम भरणा करणे बंधनकारक राहील. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला विनर होता त्यानंतर तुम्हाला 15 दिवसाच्या आत 10% रक्कम भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट लेटर मिळेल. त्यानंतर उर्वरित 90% रक्कम एका महिन्याच्या आत भरायचं आहे आणि तसंच सोडतीनंतर 45 दिवसाच्या आतमध्ये संपूर्ण रक्कम तुम्हाला बंधनकारक आहे. आता ह्याच्यात बँक लोन संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. उर्वरित 90% रक्कम भरणेकामी बँक लोन करून घेणे ही सर्वस्वी लाभार्थ्यांची जबाबदारी असून यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका कुठलीही हमी घेणार नाहीये. तुम्हाला जर लोन करताना कुठलीही समस्या आली तर त्याची हमी जी आहे ती महानगरपालिका घेणार नाही आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला लोनसाठी महानगरपालिका कुठल्याही प्रकारची मदत करू शकत नाहीये, ती तुमची जबाबदारी राहील. महानगरपालिका फक्त तुम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट लोनसाठी उपलब्ध करून देईल. ठीक आहे. आणि जर तुम्ही रक्कम भरण्यास सक्षम राहिलेला नाही किंवा वेळेत तुम्ही जर ही रक्कम जी आहे ती सदनिकाची भरली नाही तर तुमचा लाभ जो आहे तो रद्द केला जाईल. त्याच्यामुळे अर्ज करत असताना सगळे पैसे जे आहेत ते तुम्हाला भरता येईल का, तुम्हाला लोन होईल का, तुमचं सिबिल चांगलं आहे का, तर थोडक्यात तुम्हाला तुमची जी काही सदनिकेची किंमत आहे ती महानगरपालिकेला वेळेतच भरणा करायचा आहे, अन्यथा तुमचा लाभ रद्द होऊ शकतो. इथं बघा 20व्या मध्ये काय म्हटले त्यांनी, जर लाभार्थ्यांचे लोन होणे कामी काही अडचणी असल्यास व लोन करिता आवश्यक असलेले सिबिल स्कोरच्या काही अडचणी असल्यास त्यांनी परस्पर बँकेशी संपर्क साधावा. सदर कारणांमुळे लाभार्थ्यांचा लोन होण्यास काही अडचण आल्यास त्यास महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. तसेच होम लोन किंवा स्वहिस्सा रक्कम मुदतीत न भरल्यास लाभार्थ्यांचा लाभ रद्द करण्यात येणार आहे. तर ही संपूर्ण माहिती जी आहे ती व्यवस्थित तुम्हाला करून घ्यायची आहे. ठीक आहे. तुम्हाला रक्कम जी आहे ती वेळेतच भरायची आहे आणि लोनची जबाबदारी तुमची स्वतःची असणार. त्यात महानगरपालिका तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत करणार नाही, फक्त नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेटच देणार आहे. तर हीच महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद.